मित्रांनो, आपण आज आलोय वासुंदे येथे, वासुंदे दौंड इथे एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय आणि त्यामध्ये आपण बघतोय आता कोणकोणचे नंदी आलेत. तर असंच एक ओरिजिनल पुसेगावचा हिंद केसरी आज मैदानात आलाय. दादांना विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय नाव आहे सांगा आता.
रोमन.
रोमन, ओरिजिनल पुसेगावचा हिंद केसरी असा रोमन मैदानावर आलाय. काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
पहिरा भावाने केलेला आहे.
भवानी गेलाय.
हो.
काय किती वाजता निघायला?
निघाले आम्ही 1:30 वाजता.
लांब अंतर आहे बहुतेक इकडे.
होय, 200 किलोमीटर आहे.
200 किलोमीटर आहे.
हो.
बघा एवढ्या लांबून आल्यात. आता गटबीट काय निघाले नाही? फाटी बिटी दाखवून आणली का नाही?
नाही अजून, फाटी दाखवून आणली.
काय कशी वाटते आज?
फाटी एक नंबर आहेत.
एक नंबर आहे.
हो.
चला तुम्हाला शुभेच्छा.
पळासाठी धन्यवाद.
शिरसवडीकरांची ट्रिपल महाराष्ट्र केसरी रायफल सुद्धा मैदानात दाखल झाले. बघू दादा काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
नाव गाडगे.
गाडगे. काय सांगताल आज किती वाजता निघाल्याला?
सकाळी निघालो होतो 5ला.
5ला. काय आज कोणासोबत दिसेल रायफल?
आज लक्ष आहे मुळशी,
लक्ष कुठला? मुळशीचा, अजित बेगड्यांचा.
अजित बेगड्यांचा.
आज सुंदर पायरा आहे. काय मैदान बेदान फाटी बिटी बघितली का नाही?
बघितली, छान आहे, छान छान आहे मैदान, छान आहे फाटीचं.
कसं वाटतं इथलं मैदान? मोठं बक्षीस पण मोठं आहे आजचं. छान आहे. आणि आता कुठं मागं फायनलला राहिले रायफल?
आत्ता ह्याला राहिला की सासवडला,
सासवडला आता मोठं मैदान झालं 1-1.5 लाखाचं. तिथं कोणाबरोबर पडलेली?
तिथं तडावळ्याच्या बालमाबर पळलो होतो.
हा बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
गोटावडे मुळशीकरांचा लक्ष सुद्धा मैदानात आज दाखल झालाय. चला दादा काय नाव आहे आपलं?
प्रथमेश केंगरे.
काय आज कोणासोबत दिसेल लक्ष?
हाय चांगला बैल आहे.
चांगला बैल आहे. किती वाजता निघाल्याला?
3:30-4ला निघालो होतो.
काय लांब आहे व्हायचं मैदान जास्तच. तुमच्या इथं आत्ता मैदान झाले मोठे, आत्ता कुठं फायनलला होता?
आपल्या इथं गोटावड्यात राहिला, 2 नंबर केला, बाकासूर होता.
हा गोटावड्यात आता झालं मोठं मैदान एक. कोणासोबत होत तिथं? हा बरोबर. चला.
आणि आता मागे चिमणगावला राहिला त्याच्या वाजीत.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा काय नाव आहे नंदीचं?
लक्की.
लकी. कुठला आहे लकी?
बीड.
बीडचा. काय नाव आपलं?
ओमकार ढाकणे.
एवढं लांबून आला काय विशेष?
काय हाय चांगलं मैदान म्हणून.
बीड किती किलोमीटर पडते इथून?
काय 200-250 असं.
250 किलोमीटरवरून एवढा लांब आला का? काय आज कोणासोबत दिसेल लकी आपल्याला?
जिगर सोबत.
जिगर. कुठला आहे जिगर?
कानगाव.
कानगावकरांचा. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आज कोणाला कोणाला घेऊन आलाय?
रायफल सुंदर.
रायफल आणि सुंदर. आज काय सोबत पळताल काय?
घरचा साज आहे.
घरचा साज आहे. ह्याच्या अगोदर कुठं पळालेल्या?
ते भरपूर पळालं सातारा भागात, आमच्या इकडे.
काय फायनल बिनल कुठं गुलाल?
फायनल दोन्ही राहिलेत त्याचे, दोन फायनल आहे त्याचे, सहा आहेत.
सहा आहेत. मग आज काय कसं काय वाटतंय नियोजन इकडचं?
नियोजन भारी आहे एकदम, एकदम भारी.
फाट्या वगैरे? चला शुभेच्छा तुम्हाला. दादा काय नाव नंदीचं?
वादळ.
वादळ. कुठलं आहे वादळ?
बंडपूर.
कुठं आले?
खळवे.
खळवे.
तोंडले म्हणले बस.
आज काय कोणाबरोबर दिसेल?
बादल.
बादल कुठला?
अंबाजी निंबाजी. टेंभुर्णी.
अंबाजी नगर ते कोणचा काय सोबत पळायला येईल का आधी जोडी?
हा पाल.
आत्ता मागवड का फायनल गुलाल काय आहे का नाही?
होय झालाय.
कुठं झाला आता?
ह्याच्यात झालता आपल्या कुठल्या गावाला, गव्हाणरे.
तुमच्या तिकडं.
हा.
चला, आज फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
दाखवले, दाखवाय थोड्या वेळाने.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. मयूर राऊत.
कुठून आलाय?
अमरावती.
अमरावती. एवढ्या लांबून?
हा.
काय आज कोणाला घेऊन आलाय?
सिकंदर.
सिकंदर. अमरावतीकरांचा सिकंदर.
हा.
काय आज कोणासोबत दिसेल सिकंदर आपल्याला?
हे इकडे बैल बांधलाय, त्या सोबत आहे शंभू.
शंभू सोबत आहे. काय ह्याच्या अगोदर कुठं फायनलला होता?
फायनल राहिला आमच्याकडे झाला, संभाजीनगरच्या तिकडे. फायनल राहिला, तिसरा नंबर केला होता इथे.
काय एवढ्या लांब येत आहे?
आधी पण आलेला इकडे.
हा.
आधी निशान म्हणून यायचा आमचा इकडे, चांगला त्यानं इकडे नाव घेत केलं होतं. तो आता त्याबद्दल आला तिकडे.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, काय नाव आहे नंदीचं?
याचं नाव बागी.
बागी. आदत आहे काय?
दुसरा दुसरा.
दुसरा आहे का? काय कुठून आलाय?
आम्ही बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा. एवढ्या लांबून कधी निघालेला?
आम्ही काल सकाळी.
असं आहे का? काय कोणासोबत दिसेल आज?
घरचीच गाडी.
घरचे कोणाला? दुसरा कुठे?
काशी.
या बरं. काशी.
हा.
काशी आज बाजीसोबत दिसेल.
हो.
कुठं आता फायनलला याच्या अगोदर काशी?
फायनलला आम्ही चार मैदान केले, चारही मैदानात फायनल आहे.
चारही मैदानात फायनल आहे.
हो. त्या दिवशी एक नंबर केला 1 लाख रुपयाचा आमच्या भागात.
कुठं?
याला शिलेगावला.
शिलेगावला 1 लाखाचा मानकरी.
हा.
तिथं कोणासोबत पळायला?
घरची गाडी.
घरचीच गाडी याच्यासोबतच?
हो.
दुसरा आणि हा चौसा.
चौसा.
चांगली जुळून जुळी पळते म्हणायचं.
हा, जुळून गाडी पळते.
चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, काय आपल्या नंदीचं नाव?
नमस्कार. आमच्या नंदीचं नाव शिवशंभू.
शिवशंभू नाव आहे का?
हो.
आज कोणासोबत दिसेल आपल्याला शिवशंभू?
आज सिकंदर आहे.
हा पलीकडे सिकंदर बांधलाय.
हो, अमरावतीचा सिकंदर.
म्हणजे तुमच्याच भागात तुम्ही पैर करून आलाय म्हणायचं.
हो ना, इकडं पायऱ्याचं थोडं अडचण असते ना.
हा, नवीन असल्या कारणामुळे इकडे अडचण येते का?
हो हो हो.
तसं काय सांगता येते, गाडीला स्पीड भेटल्यावर काय पैरण काय?
स्पीड आहे ना, आमच्या बैलांना स्पीड आहे ते इकडच्या, आमच्या इकडच्या भागातल्या बैलांना स्पीड भरपूर आहे.
हा, ह्याच्या आधी कुठं फायनलला होता?
आम्ही आमच्या इकडं शंकरपटातून आता दुसराच खेळ आहे.
हा
पहिल्या गटात आम्ही सेमी पास केलेली होती चाळीसगाव साईडला.
हा, चाळीसगावला एक मैदान झालं
हो,
आणि हे दुसरं मैदान आहे म्हणायचं.
हे दुसरं मैदान आहे या भागातलं.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
इकडचं आमचं पहिलंच आहे, आता हे दुसरं आहे.
हा,
म्हणजे तीन चाळीसगाव दुसरं मैदान आहे.
तीन फेऱ्यात आता दुसरं मैदान आहे.
चाळीसगावला एक झालं आणि हे दुसरं आहे.
हा, बरं चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा काय नाव आहे नंदीचं? संजय. हा, आणि हा सोन्या.
सोन्या.
काय कुठून आलाय?
कुंडल.
कुंडल. किती वाजता निघाला?
2.5.
काय आज काय सोबत जोडी पाळणार आहे का?
नाही, पैर आहेत दोन्ही पण.
काय कोणा बरोबर आहे संजय आज?
पहिले शेटने केली ती.
सेटने केली, सेट अजून आलेले नाही.
आले नाहीत.
हा.
फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
दाखवली.
एवढ्या लांब येणं कसं काय परवडते?
आता नाद आहे म्हणलं यायला लागतं ना.
<laughs> चला, शुभेच्छा तुम्हाला.
तीन जागा एक नंबरचा मानकरी.
करमाळाकरांचा राणा सलग तीन मैदानात एक नंबरचा मानकरी आज दौंड मधल्या वासुंदेच्या मैदानात आलाय.
हो.
दादा, काय कुठं कुठं फायनलला होता?
करमाळा.
हा.
देवळाली.
केसरीला एक नंबर केलेला आणि कमला केसरीला एक एक नंबर केलेला.
अध्यक्ष केसरी.
हा, काय सांगताय?
वेहाळीमध्ये.
वेहाळी.
वेहाळीमध्ये पण आता मैदान झालं मला वाटतंय.
इंदापूर वेहाळी.
कोणाबरोबर पळायला तिथं वेहाळीला?
वेहाळीला होता आमच्या इकडलं.
जॉन्ट्या.
तुमच्या इकडचाच. आज कोणासोबत दिसेल राणा आपल्याला?
रायफल.
कुठली रायफल? गुणावर कुठली रायफल आहे?
कोणची रे?
इथलीच आहे आपले तांबे.
तांबेकरांची रायफल.
हो.
चल, सुंदर अशी जोडी आहे आज, सुंदर पळेल. काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
नाही, जायचं आता.
चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
दुराळा.
नंदीचं नाव दुराळा.
हा.
तुमचं नाव काय?
अमोल मदने.
अमोल मदने. कुठून आलाय?
फलटण.
पलटणमधून. आज कोणासोबत दुसरं दुसरं दुराळा आपल्याला?
दुराळा यश चव्हाण ह्यांनी केला आहे नियोजन बैलाचाच.
त्यांनी केले नियोजन.
कारकीलचे यश चव्हाण आहेत का ना?
हा हा काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
त्यांनी केले. नाही अजून, आता तर उतरलो.
आत्ताच उतरले.
आता.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.